हनुमान वस्तीमध्ये इथं आपण प्रत्यक्ष माता माऊलींना जाऊन भेटणार आहोत की मुंबईला जरांगे पाटलांनी 20 जानेवारीला जाण्याचा जे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि मुंबईला जायचं ठरवलेलं आहे, त्या संदर्भात माता भगिनींचे काय प्रतिक्रिया आपण प्रत्यक्ष जाणून घेऊयात. नमस्कार आई. हा, काय नाव आहे तुमचं?
भामाबाई.
हा, बरं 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 बरं.
भामाबाई.
आता मुंबईला जायचंय.
हा. हा.
हा, मग आता काय काय तयारी केली?
हा.
घरात कोण कोण असतंय?
दोनच माणसं आहेत आम्ही.
बर,
हा, खुरपाया जातो, कापूस येचितो, म्हाताऱ्या माणसं झालो, काय खायचंय काय करायचंय.
मग आता मुंबईला कोणाला पाठवायचं ठरलंय?
आता दोघं बी येऊ, दोघं बी म्हातारा म्हातारी निघू.
हा हा, मग इथं कोण बघल?
इथं कोण बघायचं, राहून द्या तसंच.
हा, मुंबईला जायचंय.
मग आपल्याला आरक्षण घ्यायचंय ना.
बरोबर आहे. बरं, पाहिलं मित्रांनो की आजी सांगत आहेत की आरक्षण घ्यायचंय.
हा हा,
मग आता संघ काय काय बांधून घेणार?
भाकरी, बेसन आणि झालं.
हा हा,
काय घ्यायचंय मग? ठेचा, हिरव्या मिरच्याचा
बर बर. तुमचं नाव काय माई?
माझं नाव कालिंदा.
बर बर. आता जे मुंबईला चाललेत संपूर्ण महाराष्ट्रामधून 20 तारखेला, तर मग आता मुलं चाललेत समजा, तर मग त्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली?
हा, हो. मुलं. हा. ठेचा, भाकरी, चटणी.
बरोबर, त्याला बांधून देणार.
लोणचं.
हा.
वा वा. मग आता हे मुंबईला जाण्यासाठीचा तुमचा मनातून पूर्ण आरक्षण मिळालं पाहिजे हा विचार आहे तुमच्या मनामध्ये.
हा, मग आरक्षणासाठी तर कशासाठी जायचे? काय जायचं का तिकडे कशाला फिरायला?
बरोबर आहे. हा, तुमचं नाव काय मावशी?
फिरायला काय आमच्याकडे फिरायसाठी.
लता.
हा, बरं बरं.
लता उडके.
आता तुमची मुलं जी आहेत, तुम्हाला मुलं किती आहेत?
तीन इथं.
बरं
तीन मुलं इथं हिंडत येत अशी जिकडे तिकडे, त्यांना तर काहीच नाही.
आम्ही तीन तीनच आहेत.
लक्ष्मी.
बर बर. आता हे मुंबईला जे जायचं ठरलेलं आहे 20 तारखेला, मग तुमच्या गावातून तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन.
मग तुम्हाला 2 मुलं आहेत.
हा.
मग आता ते दोन्ही मुलं इथं थांबणार आहेत का मुंबईला जाणार आहेत?
दोन्ही मुंबईला येणार आहे.
बरं बरं. मग इथलं तुम्ही सांभाळणार आहेत.
हो.
मग त्यांना काय काय देणार सोबत तुम्ही?
भाजी भाकरी, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी.
आणि कोरड दळणं कांडण करून देणार.
कोरडा बी देऊ. हो.
बरं बरं. आणि मग त्याला काय म्हणला तुम्ही पोरायला?
पोरायला म्हणलं आता आरक्षण घेतल्याशी माघारी यायचं नाही.
पाहिलं मित्रांनो की इथं महिलांचा, माता भगिनींचा प्रचंड प्रतिसाद आहे. पुन्हा एकदा आपण आजीकडे येऊया. आजीनी सांगितलंय, आजी आजोबा जाणार आहेत का?
हो,
आणि मग तुम्ही इथं थांबणार आहेत का?
मी घरचं काम करायला राहते ना, मुलं बाप लावते ना त्यांचा.
बरं, मग आता त्यांना काय काय बांधून देणार?
हा, आणि त्यांना सगळं काय हाय ती भाजी भाकर बांधून देते.
तुम्ही काय मानलात त्यांना आजोबाला?
जा म्हणलं तुम्ही, मी घरी राहते.
हा, मग आता त्यांना सर्दी, हा सर त्यांना सांगितलं तुम्ही आरक्षण घेऊनच यायचं.
आरक्षण घेतल्याशिवाय महागारी येऊ नका. हा, महागारी यायचं तर यायचंच नाही.
हा, मग काय त्यांना बैलगाडी काय संघ काय देणार आहेत अजून?
आता बैलगाडी देऊत ना एखादी बसायला.
हा, बरं.
हो,
मग अजून ते तुमची काय अपेक्षा आहे की मुंबईला तुम्हाला का नाही जायचं मुंबई बघायला?
आणि घरचं काम कोण करीन?
मुंबईकडे कूच करत आहेत सर्व आणि महिला इथं त्यांच्या भूमिका पार पडत आहेत. आपण आलेलो आहोत घोडका राजुरीच्या हनुमान वस्तीमध्ये. आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया इथल्या सर्व समाज बांधवांची, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया मुंबईला जाण्याची. हा नमस्कार.
हा, बोला ना.
हा, काय नाव तुमचं?
जीवन घोडके.
बरं बरं. आता बीडमध्ये जी इशारा सभा झाली जरांगे पाटलांची आणि त्या सभेमध्ये हजारोच्या संख्येने होते, तुमच्या गावातून होते, तुम्ही गेलता ना?
हा, सगळे लोक होते, सगळे मराठा.
बरं, आता त्यांनी ठरवलंय की मुंबईला जायचंय.
हा, जायचंच आहे, माघारी यायचंच नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय.
क्या बात आहे.
हो मग.
मग आता त्यासाठी
हे काय जनावर ढोरं सुद्धा मी विचार करीत नाही, तर ते सरकारचे नाव सोडून द्यायची.
बरं.
आता हाय तेवढं तर खायला घातलं. आता पाऊस बी नाही आमच्या भागात, पाणी नाही, सगळं दुष्काळाच जाहीर आहे.
हा हा. मग अडचणीवर मात करून तुम्ही सोबत काय काय नेणार?
काय नाही, ते चटणी भाकर जिथं मिळेल ते खायचं, पुढं चालत राहायचं, पुढं मुंबई गाठायची कोण्या हाती बघा करतं आपल्याला.
मग तिथं उशीर लागला 2 दिवस 3 दिवस तर
मेलं हरकत नाही, माघारीच यायचं नाही.
पाहिलं घोडका राजुरीच्या भ्रमनाथ वस्ती आणि हनुमान वस्तीमध्ये इथे प्रत्यक्ष जाणून घेऊ आपण की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जरांगे पाटील यांनी सांगितलेले की मुंबईकडे कूच करायचंय. बघूयात यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव पिराजी सूर्यभान कोटुळे.
अच्छा, तुमचं नाव काय?
वैजनाथ ढोबरा गोडके.
बरं, आता बीडमध्ये लाखोच्या संख्येनं सभा झाली, तुम्ही गेलते का?
हा, गेलतो गेलतो गेलतो.
बरं बरं. मला मग आता तुमच्या फाट्यावर देखील बघितलं मी, तिथं नाश्त्याची भाताची व्यवस्था केलेली होती.
हा हा, निघाले निघणार साहेब.
आता मुंबईला निघले का? मग काय काय घेऊन निघणार?
आता दोन काट्या साहेब, माझा पाय मोड काय तरी जाणार मुंबईला मी.
हा बरं, मग आता दमादमाने निघणार तुम्ही, कारण जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की माता भगिनींनी इथं राहायचंय, तुम्ही निघायचंय.
हो हो, निघणार मी एकदम आता.
मग आता तुम्ही म्हणतात गुडघ्यानी चालणं होत नाही.
हो, तरी जायचंय.
बरं, मग उद्दिष्ट काय?
काय नाही, आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून जायचंय.
बरोबर आहे. तुम्ही कसं निघणार आहे?
हा, असं चटणी भाकर घेऊन.
मग आता बैलगाडी बांधणार आहेत का म्हशी संघ घेणार आहेत कसं?
चार पोरं संघ घेऊन जाणारे, ऊस तोडायला गेले ते बी.
हा, ती बी संघ, म्हणजे मुलं सुद्धा सोबत नेणार आहेत आणि त्याच्यामध्ये मग माळव ते घेणार आहेत का?
हो, हा, माळो फिलो खाण्याची वेळेत ते खायचं नाही तर मग तसंच जायचं, पण जायचं.
आणि जिथं अंधार पडेल तिथं झोपायचं.
हा, जिथं अंधारपर्यंत तिथं राहायचं.
मग आता तुम्हाला गुडघ्याला चालायला थोडा त्रास होतो.
दोन दोन काट्या साहेब माझ्याकडे, तसं काय नाही, पाय मोडला तरी जाणार.
बर बरं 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 बरं. आता मग तुम्ही काय काय व्यवस्था केली?
काय ना काय, चटणी भाकर घ्यायची, निघायचं काय.
आपण पाहिलं की ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, कामकरी आणि सुशिक्षित बेरोजगारांनी ठरवलेलं आहे की मुंबई गाठायची. त्याच पद्धतीनं आपण आज घोडका राजुरीमध्ये आलेलो आहोत. आपण एक मुलाखत घेणार आहोत आजीची. आजी, मुंबईला जायचं ठरलेलं आहे.
हा, जायचं ठरले ठरले. जिथं मावळा तिथं, जिथं उगन तिथं बी मारायचं, तिथं बी मारायचं, तिथं ते ती अवस्था होईल आपली.
बरं बरं. आता वाटाने तुम्ही काय काय घेणार आहे?
काही नाही घ्यायचं, असं जायचे.
बरं, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही.
नाही नाही.
नाही फिरायचं.
मग मुंबई बी लय लांब आहे ना.
असं ना मग.
हा.
मग त्या ठेप्याला जायचं आपल्याला.
बरं बरं. तुम्हाला मुलं किती आहेत?
हिथं ठेप्याला राहतात, एकच आहे.
बरं, काय करतात ते?
एकच आहे. काय नाही शेतातलं.
बरं. हा, नातू?
काय मग काय दोन आहे इथं.
मग आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही फिरायचं.
नाही फिरायचं.
मग तुम्हाला काय?
आपल्या नातासाठी नाही ना फिरायचं, <laughs> सगळ्यासाठी नाही फिरायचं.
हा हा हा. मग तुम्ही आता मुंबईला जाणार ठरलंय?
हो हो.
मग आता अजून सांगितलंय का तुम्ही काही महिलांना काय काय संघ घ्यायचंय?
चाल, काही नाही घ्यायचं.
आता 4-8 रोज राहायची वेळ आली तिथं तर.
महिनाभर राहून दे ना, जवा टिकन तवा, दिवशी गेलं दिवशी गेलं,
हा हा हा. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी.
मग यायचंच नाही.
बरं बरं बरं. मग आता लोक अजून काही महिलांना तुम्ही संदेश काय देणार की आरक्षणासाठी चला म्हणून कसं आवाहन करणार?
हा, मग असंच मी आहे अशी चालायचं माझ्या संग.
हा.
मी जसं मी नाही ना काही न्यायचं तसं त्यांना बी काही घेऊन नाही द्यायचं, असंच निघायचं.
काही ग्रामस्थ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बंड सतीश बाबूराव. आम्ही मुंबईला निघालेलो आहोत.
बरं.
हो, पायी निघालेलो.
मुंबईला पायी?
मुंबईला पायी निघणार आम्ही.
बरं. आता जरांगे पाटील यांनी जी इथं सभा झाली, लाखोचे लोक होते तिथं तुम्ही गेलेले होते.
हां, हो तो.
मग आता मुंबईला जायचं म्हणल्यावर एवढं सोपं आहे का? काय काय घेऊन जायचं?
आम्ही पाण्याची सोय केलेली, दळण, मीठ, मिरची, मसाला, राईस, गॅसची टाकी, पाण्याची टाकी आणि एक आम्ही आयसर केलेला आहे. आणि आम्ही मुंबईला गावातून 50 ते 70 माणूस आमचं मुंबईला रवाना होणार आहे.
बरं बरं. बरं, समजा तिथं 2 दिवस उशीर लागला तर?
आमचे 8 दिवस लागले तरी चालेल, महिना लागला तरी चालेल, आता नाही तर कधीच नाही, आम्ही माघारी येणारच नाही.
पाहिलं तुम्ही बंडजी म्हणतायत की आता नाही तर पुन्हा नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाहीयेत.
हां. वापस येणारच नाही, फिरणार. हो.
पूर्ण इतंभूत व्यवस्था घेऊन करत पुढे निघालेले आहेत.
हां.
तुमचे काही मुलं काय करतात?
आमचे मुलं शिकतात.
बरं, आता शेतीमध्ये काय चालू आहे?
शेतीमध्ये गहू आहे, ज्वारी, बाजरी आहे चालू आहे.
बरं, 20 तारखेपर्यंत काय काय व्यवस्था करणार शेतीची आणि मग पुढे निघणार?
जेवढं आहे तेवढं आपण करणार आणि बाकीचं आहे ते बाया माणसावर सोडून मुंबईला निघणार.
मुंबईला जायचं ठरलं, मग आता रस्त्याने तुम्हाला राहायला अंधार पडल किंवा मग थंडीचे दिवस आहेत, मग त्याची काय सोय केली?
ठरलं म्हणजे ठरलंच. आम्ही शोटर घेतलेलं आहे सोबत, एक सतरंजी घेतलेली आहे, एक रग घेतलेली आहे सोबत, जेवणाची सोय सर्व सामान सोबत घेतलेलं आहे.
मग इच्छुकाटीचं काय भीती वाटायचं कारणच नाही.
काय काय बिलकुल भेट नाही. आम्ही शेतकऱ्याचे लेकरं, आम्हाला भेट नाही कशाला त्यांना.
जे ग्रामदैवत गावातलं जे आहे हनुमानाचं मंदिर आपण इकडे पाहू शकता. तिकडे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे, इथं काही ग्रामस्थ आहेत आणि सर्वांनी ठरवलेलं आहे की आता मुंबईला जायचंय, कारण जरांगे पाटील यांनी सांगितलंय की मुंबईला जायचंय आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही. इथं मला एक आजी दिसतंय. आजी, काय नाव तुमचं?
देवकाबाई गुडके.
देवकाबाई घोडके. बरं, आता मुंबईला चाललेत आपल्या गावातले सारे पोरं, तुमचे नातव,
सगळे चालले ते आमच्या घरचे.
मग आता तुम्ही थांबणार आहेत का?
सर पूर्ण गावात जाणार आमचं.
बरं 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 बरं.
हो, आम्ही नुसते म्हातारे इथं राहणार, पूर्ण गाव आमचं चाललेलं आहे. भाकरी ही बांधून शिनी आम्ही देणार, शिदोऱ्या घेऊन आरक्षण घेते आणि तेव्हाच माघारी येते.
पाहिलं मित्रांनो, ही जिद्द आहे आजीची. आजी, वय किती असेल तुमचं?
हो, असं
बघा, 70 वयामध्ये ही प्रेरणा आहे की युवकांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी की आता मुंबईमधून माघारी फिरायचंच नाही. मग आता त्यांना गारवा आहे, थंडी, वाटाणे, मग त्यांना काय काय देणार सांग?
मग किती जरी हाल झाले तरी तितके सही करणार ते आणि सुखी येणार माघारी, आरक्षण घेऊनच येणार.
आजीचा आशीर्वाद त्यांना सगळ्यांना लाभणार आहे ना. आजी म्हणतायत की आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही.
नाही.
आणि मग आता तिथं त्यांना रातच्याला अंधार पडल्यावर तिथं त्या रावट्या करावं लागतील.
मग आपल्या आपल्या सगळी सुविधा करून चाललेत ना.
बर बर बर.
आपल्या आपल्या रावट्या नेते, सगळं खाय प्यायची सोय करून जाते. वाटाने जसं भेटत तसं खाते, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही.
हा ना, आपण आलेलो आहोत राजुरी घोडका या गावामध्ये. नमस्कार. हा, काय नाव तुमचं?
माझं नाव घोडके भक्तिदास बाबासाहेब.
अच्छा, आता जरांगे पाटील यांनी कालच सांगितलं की मुंबईला जायचंय, घरातून बाहेर पडा, आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की माता माऊलींनी इथं थांबायचंय. मग आता जाण्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली?
आम्ही पाटलांच्या फक्त इशाऱ्याची किंवा त्यांच्या असणाऱ्या आज्ञेची वाट पाहत आहोत. येत्या 20 तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थ, फक्त आमच्या आई बहीण आणि लहान लहान मुलं ते घरी थांबून आम्ही स्वतः सगळे सर्व तयारीनिशी मुंबईला जाण्यासाठी आम्ही तयार झालो आहोत.
मग आता तुम्हाला चुली वगैरे संग घ्यावं लागेल सरपंच.
अहो, पहिले शेतकरी माणसं आम्ही, आम्हाला काय गरज आहे चुलीची? एवढा अट्टास करण्याची जर गरज असती किंवा तेवढं करायचं असतं तर आम्हाला आरक्षणाची गरज नसती ना. पण आमचं जीवन हे रानामाळातलं, मग कुठल्याही शेतामध्ये गेल्यानंतर आम्ही जर तिथं थांबलो तर दोन दगडं दोन तीन इटा जमून त्याच्यावर आम्हाला चुली करण्याची आम्हाला पहिलीच हे आहे, अनुभव आहे. आणि मग
पाहिलं मित्रांनो की पूर्वीपारपासून कुणबी म्हणून शेतकरी कष्टकरी. बरं, आता तुम्हाला दारं धरतात गावामध्ये त्यावेळेस, मग आता शेतीची काय काय तयारी झाली तुमची?
हो, आमच्या शेतीचे आतापर्यंत जेवढा कापूस वेचणीला आला होता तेवढा काढून घेतला. तुरीची आम्ही सगळी छाटणी केलेली आहे, ती व्यवस्थित आम्ही विल्हेवाट लावली, त्याचं मळणी केलेली आहे. आणि ज्वारी जी आहे, आता ज्वारीला टाईम आहे, तोपर्यंत खुरपण वगैरे सर्व आटोपलेलं आहे. फक्त आम्ही आता पाटलांच्या इशाऱ्याची आणखीन एकदा वाट पाहतो की निघा, आणि त्या तयारीत आम्ही आता सध्या सुद्धा मध्ये तयारीत आहोत. इथून मागं झालेल्या सभेसाठी बी आमच्या स्वतःहून खर्च करून 10-10 ट्रका आम्ही त्यांच्या सभेसाठी घेऊन गेलो आहोत. आम्ही सर्व जे काही तरुण आहोत त्यांनी ॲग्री होऊन त्या सभेसाठी नवे नवे मुंबईला जाऊन तिथं आपलं काय दाखवायचं आहे हे सगळं आम्ही तयारी केली आहे. आम्हाला कोणाची गरज नाही, आमच्या तयारीने आम्ही निघालेलो आहोत. कोणाच्याही असणाऱ्या भरोश्यावर आम्हाला विसंबून राहायचं नाही. अशा पद्धतीचा चंग आम्ही बांधून मोहीम फत्ते करूनच आम्ही परत येणार आहोत. अशा पद्धतीचा आमचा मानस या ठिकाणी बनलेला आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांना बळ देण्यासाठी, त्यांना ताकद येण्यासाठी आम्ही मनातून त्यांच्यासाठी आशीर्वाद मागतो भगवंताकडे की जसं माऊलीच्या सोहळ्यामध्ये निघाल्यानंतर एखादे वारकरी त्या ठिकाणी प्रमुख असतात आणि त्यांच्या आधिपत्याखाली ती सर्व भाविक चलत असतात, त्या पद्धतीने आपल्यालाही असणारी मुंबईची वारी करायची अगदी शांत संयमाने आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आम्ही स्वतःहून घडवून आणणार नाहीत. आणि जरी एखाद्या वेळेस घडत असेल तर तिथं त्याला जागेवरच त्या ठिकाणी दाबून ते नाहीसं करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. अशा पद्धतीचा चंग आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे.
बरोबर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 58 मोर्चे शांततेच्या मार्गाने निघाले. बीड जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने मराठा योद्धा manoj jarange patil यांच्या सभेला समाज तेवढ्या ताकदीने उभा आहे पाठीमागं, आणि तुम्ही सुद्धा चंग बांधलेला आहे संयम आणि शांततेच्या मार्गाने. मग आता रस्त्याने काही जणांनी सांगितले की काही म्हशी घेणार आहेत, काही बैलगाडी घेणार आहेत, मग असं तुमचं काही असं प्रयोजन आहे का? का रस्त्यात तुम्ही तर चालत आहात, कारण आपल्याला पायी चालायचंय, पायी चालत असताना रस्त्याने समाज बांधव म्हणून समाजाच्या हितासाठी तुम्ही एक उद्देश तर सांगितला आता.
मी आपल्या समाज बांधवांना एवढं सांगू शकतो की आपली ही भूमी असणारी संतांची भूमी आहे. संतांच्या विचारावरती जर आपण चालत गेलो अनायासे कुठलीही अवघड गोष्ट आपल्याला जाणार नाही. आणि मातीशी आपली सर्व नाळ जोडलेली, या मातीशी एकरूप होऊन तिच्याशी प्रेम कसं व्यक्त करायचं हे आपल्या अंतःकरणात आहे. आणि म्हणून अंतःकरणाचा ठाव घेऊन आपण प्रत्येक वर्तन करणार आहोत. आपल्या अंतःकरणाला जे पटल तेच आपण कृतीमध्ये आणणार आहोत. आणि
ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूर, पाऊले चालती पंढरीची वाट, त्याच पद्धतीने पाऊले चालती मुंबईची वाट. पुन्हा मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत बीड तालुक्यातील घोडका राजुरी या गावामध्ये. शेतकरी आज आपण इथं बघत असताना एक चित्र आपल्या लक्षात येत आहे की शेतकरी आता कुठं निघालात तुम्ही?
शेतीत.
बर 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 बर. मग आता शेतीमध्ये काय आहे सध्या?
काय नाही, कापूस आहे, ऊस आहे काही.
बर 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 बर. जे आंदोलन चालू आहे जरांगे पाटलांचं, त्या आंदोलनाची काही तुम्ही तयारी केली का मुंबईला जायची?
तयारी केली ना.
हा,
पीठ घेतलं संघ, भाकरी करून घेतल्यात. आता तयारीचे बैलजोडी घेऊन येणार आहे.
बैलगाडी घेऊन मुंबईला?
बैलगाडी.
वा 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 वा.
अगोदर निघायची तयारी आमची बैलगाडी तिथे ते कोणते अंदाजात.
बरं, सोबत काय काय घेतलं अजून?
आणि दुसरं काय, पीठ, भाकरी, ता कारवाला घेतलंय, वाटाणे, समजा स्वयंपाकाला घेतलंय, तवा घेतलाय, काटोडे, समजा आपलं संघ घेऊन मुक्काम करीत करीत पोहोचायचे.
हा, नाव काय म्हणले तुमचं?
बारीक काशीनाथ घोडके, घोडका राजुरी.
पाहिलं मित्रांनो, बारीक काशीनाथ घोडकेजी, घोडका राजुरेजी यांची पूर्ण तयारी केलेली आणि बैलगाडीने आता मुंबईला निघणार आहेत. तर मग आता ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या त्या ठिकाणी तुम्ही मुक्काम करत निघणार.
मुक्काम करीत निघणार, मुक्काम खाली जाणार, जिथे तिथे आपली बैलगाडी जाते पळत घोरे तिथं जाणार, तिथं मुक्काम टाकणार, तिथून पुढे स्वयंपाक करून खाऊन पिऊन पुन्हा पुढे निघणार.
पाहिलं मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जी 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 विषय आहे, जी इच्छा आहे प्रत्येकाच्या मनामध्ये, ती आपण प्रत्यक्ष पाहिली, कॅमेरामॅन अनिरुद्ध काळेसह अनिल तिवारी, घोडका राजुरी.